न्यायालयाने जी जी आर संदर्भात याचिका होती ती याचिका फेटाळली. त्यावर जरांगे पाटील म्हणतात की हा जी आर कोणी रद्द करू शकत नाही, कोणी याच्या विरोधात याचिका करू शकत नाही. आता आम्हाला आरक्षण भेटल्याशिवाय कोणी थांबवू शकत नाही.
खरं तर याचिका करण्याचा प्रत्येकाला अधिकार असतो, न्यायालयात जाण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, आपले हक्क मागण्याचा अधिकार आहे आणि त्याचप्रमाणे अनेक याचिका या दाखल झाल्या होत्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये. त्याप्रमाणे ठीक आहे, काल स्थगिती म्हणता येणार नाही त्याला, परंतु सुनावणी किंवा बाकी पुढच्या विषयावर सध्या तात्पुरतं त्यांनी हे केले आणि या राज्य सरकारला त्यांनी शपथपत्र मागितले न्यायालयाने. परंतु मला असं वाटत नाही की राज्य सरकार निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ओबीसींना झुलवत ठेवणार, मराठ्यांना बी झुलवत ठेवणार आणि निवडणुका झाल्याच्या नंतर शपथपत्र देईल, परंतु तोपर्यंत निवडणुके होऊन जातील आणि त्यामध्ये ओबीसीचं अस्तित्व संपल. त्यामध्ये ठीक आहे जरांगे म्हणताय, परंतु हे जी आर जो आहे तो येणाऱ्या काळात टिकणार नाही. परंतु आजच्या घडीला तरी ओबीसीचं अतिशय नुकसान आहे आणि ओबीसीच्या बाबतीत राज्य सरकार कुठली दुटप्पी भूमिका घेतंय का असा परिस्थिती, कारण की राज्य सरकारला न्यायालयाने त्यांचे एक चार आठवडे दिलेत की त्यांनी तिथं शपथपत्र द्यावं. राज्य सरकारने जर ठरवलं तर दोन दिवसात बी शपथपत्र देता येते आणि शपथपत्र दिल्यानंतर नक्कीच न्यायालय काय निकाल द्यायचा आहे न्यायालयाला ते स्पष्टीकरण देता येईल, न्यायालय निकाल देईल आणि नक्कीच आम्हाला माहिती आहे निकाल ओबीसीच्या बाजूनच येईल, परंतु शपथपत्र जोपर्यंत जात नाही तोपर्यंत निकाल येणार नाही.
जे मराठा आरक्षण याचिकाकर्ते मनोज पाटील आहेत ते म्हणताय की हा जी आर नसून माहिती पुस्तिका आहे. न्यायालयामध्ये पण ते सिद्ध झाले की याने सरसकट मराठा आरक्षण भेटणार नाही. त्यामुळे ओबीसी नेत्यांनी आता त्याबाबत कोणतेही स्पष्टीकरण किंवा वक्तव्य न करता समाजात तेढ निर्माण होणार नाही असं वागावं, म्हणजे असं बोलावं. त्यांचं म्हणणं आहे की याने काही फायदा होणार नाही मला.
विनोद पाटील अभ्यासू आहेत, जरांगेसारखे जरांगेपेक्षा हजारो पटीने हुशार आहेत, जरांगे बिंडोक आहे, परंतु विनोद पाटलांचं म्हणणं ठीक आहे, परंतु प्रत्येकाला आपलं आरक्षण अस्तित्व वाचवण्याचा अधिकार आहे आणि त्यांचं म्हणणं आहे सरसगट जरी नसला परंतु गावखेड्यामध्ये जिथं दहा कुणबी प्रमाणपत्र निघले तिथं शंभर होणार आहेत, कारण की जो त्याच्यामध्ये ग्राम समितीला जो अधिकार दिलेला आहे, अक्षरशः यापूर्वी हाताने खाडाखोड करून मराठ्याच्या मागं कू केलं किंवा पुढं कू करून, म्हणजे कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी असा हाताने खाडाखोड करून तुम्ही अक्षरशः महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना धमकावून कुणबी प्रमाणपत्र काढण्याचं काम अठ्ठावन्न ते एकोणसाठ लाख बोगस नोंदीमार्फत कुणबी प्रमाणपत्र काढण्याचं काम झाले. पण त्याच्यापेक्षाही पुढे आता ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक हे तर खिशातले लोक आहेत, यांच्या कानाला धरून त्यांच्या सह्या घेतल्या जातील आणि जिथं शंभर दहा आहेत तिथं शंभर होतील, शंभर जागेवर हजार कुणबी प्रमाणपत्र निघतील आणि हे ओबीसीसाठी धोक्याचंच आहे. त्यामुळे ओबीसी नेते असतील, ओबीसी समाज असेल, आम्ही रस्त्यावरची लढाई लढतोय आणि न्यायालयीन लढाई सुद्धा लढतोय.
पाटील आहे, हे ओबीसी नेत्यांवर फार
ते टीका करतात, भुजबळ असतील, वडेट्टीवार असतील, मात्र तुमचा प्रश्न त्यांना केला की ते एकदम ओळखत नाही, लायकीच नाही बोलण्याची भाषा, ह्या पद्धतीने वेळ करत नाही का?
तर त्याची लायकी माझ्यावर बोलायची, त्याला भीती वाटते माझ्यावर बोलायची, म्हणून तो बोलत नाही. त्याची माझ्यावर बोलण्याची धमक नाही. त्या ज्या गावच्या बोरीत त्या गावच्याच बाबळीत त्याला माहिती आहे, त्याच्या सगळ्या गोष्टी आम्हाला सगळ्या माहिती आहेत. तो काय करतोय, त्यांनी काय केलंय, तो काय करीत होता, त्याचा इतिहास आम्हाला पूर्ण माहीत असल्यामुळं तो आमच्यासोबत नादी लागत नाही. तो खोलात आमच्यासोबत आमचं नाव सुद्धा तो घेऊ शकत नाही. आम्ही खुलेआम घेऊ शकतो, कारण की आमच्या काय आम्ही चुकीचं कृत्य आमच्या इतिहासात केलेलं नाही, आमचं काही चुकीचं असं काही नाही, त्यामुळं आम्ही त्याला खुलेआम बोलू शकतो, पण तो आमच्या विरोधात बोलू शकत नाही. त्याला माहिती आहे सगळं उघडं पडल आणि उघडं पडल्यावर आपलं सगळं अस्तित्व संपल, त्यामुळे ते आमच्यावर बोलण्याचं टाळत असेल. परंतु त्याची या देशाचे या देशाचे ओबीसीचे नेते भुजबळ साहेब असतील, विरोधी पक्ष नेते आणि ओबीसीचं आक्रमक नेते वडेट्टीवार साहेब यांच्यावर बोलण्याची त्याची कुठं पात्रता आहे? वडेट्टीवार कुठं, भुजबळ कुठं, मुंडे कुठं, ह्या लोकांवर बोलण्याची त्याची पात्रता आहे का? अहो ह्यो खरं तर मराठा समाजाचा नेताच नाही ना, हा गुंडांचा नेता आहे, वाळू माफियाचा, गुटखा माफिया, मटका माफिया, दारू माफिया, तडीपार लोकांचा, जमिनी हडप करणाऱ्यांचा नेता आहे आणि त्यांच्या जीवावर हे सगळे आंदोलन चाललेले आहे, त्यांच्या रसदीवर हे आंदोलन चाललेलं आहे, बाकी काही नाही. आणि खरं तर पैशाच्या जीवावर हे सगळं नेहमी हे सगळ्या गोष्टी करणं पैशाच्या जीवावर चाललेलं आंदोलन आहे, बाकी याचं समाजासाठी काही नाही. आज समाजामध्ये, मराठा समाजामध्ये विद्वान लोक आहेत, आज मराठा समाजाचे नेते अनेक आहेत ना, नारायण राणे साहेब आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत, अशोक चव्हाण आहेत, अनेक मराठा समाजात विनोद पाटील आहेत इथं संभाजीनगरमध्ये मराठवाड्यातले नेते, संजय लाखे पाटील आहेत. हे कोण आहे हो चिपाट, याची काय लायकी आहे का कोणते का निव्वळ बिंडोक. आणि याच्या तोंडातून कधी जरी बोललं त्याची भाषा काय इतकी वाईट, याच्या आम्ही ती बोलू शकत नाही. आम्ही शेणापर्यंत जाऊ शकतो, परंतु त्याला त्या बाकी गोष्टीच्या सुद्धा चव चव काय सांगत होते, म्हणजे त्यांनी काय चव घेतली का काय, शेणाची शेणाच्या पुढची चव घेतलेली तो स्वतःच मान्य करतोय. म्हणजे किती भाषा खालची, ते चुकीचं आहे. अशी भाषा ज्येष्ठ नेत्याविषयी आपण बोललं नाही पाहिजे. प्रत्येकाला ज्याचं त्याचं आरक्षण टिकवण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला आपल्या जातीसाठी बोलण्याचा अधिकार आहे आणि न्यायालय आहे, संविधान आहे, परंतु ह्या मूर्खाला संविधानच मान्य नाही, याला निजामाचं गॅजेट मान्य आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान मान्य नाही.
तुम्ही त्यांच्यावर आरोप करताना पण तुम्ही तुमची शब्दाची पातळी करतात ना, तुम्ही बिनडोक वगैरे शब्द वापरता.
त्याची ज्याच्या त्याच्या लायकीपणे बरोबर बोलावं लागतं ना. आज वडेट्टीवार साहेब पातळीचं बोलले का, परंतु हे त्यांच्यावर त्यांच्या बरोबर बोलताना विष्ठा खाण्याचं काम करतो, मग आम्ही त्याची का क्यू करायची? आम्ही बी बोललं पाहिजे ना, जशाच तसं उत्तर कोणीतरी दिलं पाहिजे. कारण की जर तो आमच्या नेत्यावर बोलत असेल तर आम्ही शांत बसणार नाही, कारण की आम्ही असं ह्या आमचा नेता असं काही नाही, आम्ही सगळेच आमचे नेते, भुजबळ साहेब आहेत, वडेट्टीवार साहेब आहेत, अतुल सावे आहेत, मुंडे बंधू भगिनी आहेत, बाळासाहेब आंबेडकर आमचे नेते, त्यामुळे आमच्या नेत्यावर कोणी चुकीचं बोलायला आम्ही खपवून घेऊ शकत नाही.
पण एवढ्या प्रमाणात त्यांच्या मागे समाज आहे, एका हत्तीच्या म्हणजे एक हत्ती किती मोठ्या प्रमाणात समाज त्यांच्या मागे उभा राहतो आणि तरी ते म्हणतात की पण बाकीचे जे आहेत समजा विनोद पाटील यांच्या यांच्यावर एवढं पण त्यांच्या मागे
जरांगेच्या मागे समाज नाहीये, मी तुम्हाला तेच स्पष्ट केलं. याच्या मागे वाळू माफिया, मटका माफिया, हे माफिया लोक येतं. ते कुठेतरी गावखेड्यातून आपल्या दबाव टाकून गाड्या घोड्या देऊन हे प्रत्येक गावातून शंभर दोनशे पासून हजार दोन हजार लोक गोळा करण्याचे त्याच्याकडे ते त्याला व्याकरण जमलं, त्या लोकांना हाताशी धरून लोक रोजाने आणून ते आंदोलन यशस्वी करण्याचा प्रयत्न, बाकी काय नाही. त्याच्या मागे समाज राहिलेला नाही, त्याच्या मागे समाज नाहीये, त्याच्या मागण्या चुकी आहेत. आज राज्यामध्ये अनेक विद्वान लोक आहेत, राजेंद्र कोंढरे सारखे लोक आहेत, ते सगळं स्पष्ट बोलतात. हे कुणीकडे तरी बोलतं, काही बोलतं, फक्त स्वतःला मशिया म्हणून घेण्याचा त्याचा प्रयत्न आहे, स्वतःला मीडिया समोर कंटिन्यू ठेवायचा आणि महाराष्ट्राचा मुख्य नेता मराठा समाज असं म्हणून. खरं तर ते शहाण्णव कोळी मराठाच नाही, शहाण्णव कोळी मराठा असं बोलू शकत नाही. शहाण्णव कोळी मराठ्याच्या तोंडात इतकी घाण निघत असते का? शहाण्णव कोळी छत्रपती शिवरायांना मानणारे मराठे असं बोलू शकत नाहीत, छत्रपती शिवरायांचे मावळे असे बोलू शकत नाहीत. हे निजामाला मानणारा, निजामाच्या विचाराचा माणूस आहे.
मी तुम्हाला असं म्हणायचं बाबा की जरांगे जरांगे पाटलाचे आंदोलन केलं, त्याच्या त्यांच्या मागे वाळू माफियांच्या हाते आणि बडव्याचं त्यांनी आंदोलनाचा पैसा खर्च ते खर्च करतात म्हणायचं.
निष्पन्न झालेलं आहे. त्याचे अनेक आंदोलन तडीपार केले, त्याचे त्याच्या सहकारी, त्याच्या अनेक सहकारी तडीपार केले, त्याची जमिनी हडप करणारा त्याच्या जवळचा सहकारी तुमच्या संभाजीनगर जिल्ह्यामधला, ते सुद्धा बातम्यावर माहिती झालेलं आहे. अनेक लोक येतं ती गाड्या जाळणारी, माझी गाडी जाळणार अगदी त्याच्या जवळच आहे, म्हणजे त्याच्यावर अनेक तीनशे सहा सारखे गुन्हे येतं, अनेक चोऱ्या चपाट्याचे गुन्हे येतं. हे म्हणजे सगळे गुन्हेगाराची टोळी त्याच्या आसपास आहे, बाकी काय नाही.
ते म्हणतात, दुसरे म्हणतात की त्यांना बडबड करायचं आहे, उद्या त्यांना बडबड करू द्या, एक एक मराठा समाज माझा बांधव आहे, मी ओबीसी घातल्याशिवाय राहणार नाही, याला बडबड करू नका.
जाऊ शकत नाही. आम्ही तो जी आर कुठल्याही परिस्थितीत रद्द करणार आहे आणि जी आर रद्द होणार आहे त्याला बी माहिती आहे, परंतु त्याला दे वेळ लागेल. परंतु जी आर रद्द केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. तोपर्यंत रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयीन लढाई सुरू राहील. उच्च सर्वोच्च इथल्या महाराष्ट्राच्या न्यायालयात आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ, नक्कीच सर्वोच्च न्यायालयातून आम्हाला न्याय मिळेल आणि त्यावेळेस जरांगेला कुठं पळावं हे सुद्धा कळणार नाही.
सर्वोच्च न्यायालयाने आज निर्णय देताना म्हटलंय की हा जी आर जो आहे तो कुणालाही आरक्षण देत नाही, त्याच्यानुसार आरक्षण मिळणार नाही. जर या जी आर नुसार आरक्षण मिळतच नाही तर ओबीसी नेत्यांचा जळफळाट का, असा प्रश्न उपस्थित होतो.
सर्व त्या जी आर मधून देता येणार नाही, परंतु त्याच्या काही त्याच्यामध्ये निकष टाकले, त्या निकषामुळे दबाव टाकून हे गुंड लोक येतात, गुंड लोक हाताशी धरून गावगाड्यामध्ये त्यांच्याकडे गुंडाच्या टोळ्या आहेत, प्रत्येक गावामध्ये दोन पाच, मग त्या ग्राम समितीला दबाव टाकून कुठेतरी आता खोटे कुणबी प्रमाणपत्र काढण्याचे त्याच्यातून सर्रास सुरू आहे. अनेक प्रमाणपत्र निघत आहेत, गेल्या दोन वर्षात अठ्ठावन्नशे एकोणसाठ लाख निघलेत आणि आता सुद्धा त्याचं प्रमाण सुरूच आहे. त्यामुळं आम्ही त्या जी आरच्या विरोधात चाललेलो आहोत, परंतु जी आर सर्वोच्च न्यायालय नक्की आज ना उद्या रद्द केल्याशिवाय राहणार.
ज्यांच्याकडं खरंच नोंद आहे किंवा जे ओबीसी मध्ये येतात त्यांचं तुम्ही समर्थन करता का, त्यांचं स्वागत करता का?
नक्की ज्याच्याकडे ओरिजिनल कुणबी नोंद असेल आणि ओरिजिनल ओबीसी मध्ये त्याला देता येत असेल, संविधानाच्या संविधानात्मक मार्गाने देता येत असेल तर त्याला आम्ही कोण विरोध करणार आहे? न्यायालयाच्या याच्यातून जर बसत असेल, संविधानातून बसत असेल, कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्याला आम्ही विरोध करायचा. आम्ही इतके मोठे नाही तर जरांगेसारखे नाहीत आम्ही की कायद्याच्या विरोधात बोलणारे, संविधानाच्या विरोधात बोलणारे नाही आहोत. आम्ही डॉक्टर बाबासाहेबांना मानणार आहेत, आम्ही संविधान मानणार आहेत, आम्ही कायदा मानणारे आहोत.
पण एकीकडे ते म्हणताय की ते मुस्लिम समाजाचं आरक्षण भेटण्यासाठी त्यांच्यासोबत उभा राहील तेव्हा पण ते लढा उभा करतात, पण दुसरीकडे ते म्हणतात की जो एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आहे तो रद्द व्हावा अशी पण मागणी मी सरकारकडे करेल. म्हणजे एकीकडे एका आरक्षण मिळावं यासाठी ते उभे राहणार आहेत पुन्हा एकदा, दुसरीकडे ज्यांना आरक्षण आहे ते जावं यासाठी पण ते भूमिका घेणार आहेत.
मग एकोणीसशे एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर मध्ये काही मुस्लिम समाजांना बी आरक्षण मिळालेलं आहे. मग मुस्लिम समाजांना आरक्षण म्हणजे त्याला डोक्याचा भाग नाही, काय बोलतोय त्याचं तारतम्य नाही, अक्कल शून्य असणारा माणूस आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर प्रमाणे अनेक मुस्लिम समाज ओबीसी मधून आरक्षण घेत आहेत. मग तुम्ही मुस्लिमाचंच आरक्षण संपवायला निघले. बरं, तुम्हाला मुस्लिमांची एवढा कळवळा तुम्ही दाखवताय ना, तर तुम्ही इम्तियाज जलील तुमच्याकडे अनेक वेळा येऊन गेले, तुम्ही इम्तियाज जलीलांना लोकसभेला मदत केली का? किती मुस्लिम समाजाच्या उमेदवाराला तुम्ही मदत केली? तुम्ही दलितांचा कळवळा दाखवता, तुम्ही राजरत्न आंबेडकर तुमच्या जवळ दररोज येऊन बसतो ते मित्र म्हणून, मग राजरत्न आंबेडकराला तुमच्या जिल्ह्यामध्ये बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दोनशे पेक्षा जास्त मतं का पडली नाहीत? ते जरांगेने उत्तर द्यावं. उगाच त्याच्या मागं कोणीच नाही, याला पाडीन त्याला पाडीन, ते कोणाला पाडू शकत नाही आणि ते कोणाला निवडून बी आणू शकत नाही. त्याच्या मागं फक्त गुंडांची टोळी आहे.
वाघमारे साहेब, अनेक महिन्यापासून हा ओबीसी मराठा वाद चालूच आहे आरक्षणाबाबत, पण दुसरीकडे आपण पाहिलं तर सामान्य लोकांमध्ये खूप संताप आहे, कारण की जे वादामध्ये नेते एकमेकांना बोलताय, एकमेकांवर वक्तव्य करतात, पण त्याबरोबर त्यांच्या कुठेतरी शब्द चुकी जात आहेत, एखाद्या जातीवर एखाद्या समाजावर टार्गेट केलं जात आहे, त्यामुळे ती दरी निर्माण होते. कारण की तुम्ही मागे एक व्हिडिओ बघितला असेल नसेल की वाहत जाणाऱ्या तरुणांना व्हिडिओ काढणारा व्यक्ती म्हणतो की तो विशिष्ट समाजात त्याला वाहून जाऊ द्या, म्हणजे इथपर्यंत ती दरी निर्माण झाली आहे. कुठेतरी मिटावी असा पुढाकार तुम्ही घ्यावा घ्यायचा नाही का तुम्हाला? ओबीसी समाज?
नाही नाही आम्ही मिटवण्याचा पुढाकार घ्यायला आम्हाला काही हरकत नाही, परंतु जर आमच्या नेत्याविषयी जर इतक्या खालच्या भाषेत बोलत असेल तर आम्ही आम्ही कोण मिटवणार आहे? आणि समाजात दरी त्याच्यामुळे निर्माण झाली. समाजात त्यांनी बीड त्यांनी पेटवलं, नावी समाजाची दुकानं जाळले, अनेक सोनार समाजाचं दुकान फोडण्याचं काम केलं, लोकांना धमकावण्याचं केलं, मारहाण करण्याचं काम केलं, गाड्या फोडतात, गाड्या जाळतात, दुकानं जाळतात, म्हणजे गुंडगिरी ते करतात आणि समाजात दरी निर्माण कोण तेच करतात ना. त्यांनी थांबवावं दरी निर्माण. आणि खरं तर कुठतरी सांगायचं हे आमचा ते आमचा आणि काहीतरी चुकीचं सांगायचं. खरं तर जरांगे जे बोलतात त्याच्यापेक्षा उलटं करतात. दुसरा कोणी दंगल घडवण्याचा विचार बोलत असेल तर त्याला दंगल घडवायची असेल तेव्हा ते उलटं बोलतो. असे जरांगेचे वक्तव्य असतात आणि ते उलट्या दिशेने चालण्याचा माणूस आहे, त्यामुळे त्याचं जे वक्तव्य असतं त्याच्या उलटं घेण्याचं आपण काम करावं.
बोल नाही घेतलेले तू, बोल नाही घेतलेले.